बारामतीमध्ये पुन्हा एकदा एका अल्पवयीन मुलाचा धारदार शस्त्राने हल्ला करून खून करण्यात आला आहे. गणेश वाघमोडे या 17 वर्षीय मुलाचा धारदार शस्त्राने सपासप वार करून खून करण्यात आला आहे. ही घटना 21 ऑगस्ट रोजी सायंकाळी 5 वाजता जळोची येथील काळ्या ओढ्याजवळ घडली आहे. याबाबत नवनाथ चोरमले यांनी फिर्याद दिली असून त्यांच्या फिर्यादीवरून जयेश बाळासाहेब माने, शुभम गायकवाड, करण जाधव, अविश गरुड, सोमनाथ जाधव, भोल्या व त्याच्या इतर साथीदारांवर बारामती शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळत असलेल्या माहितीनुसार वरील आरोपी आणि गणेश वाघमोडे यांच्यामध्ये गेल्या वर्षी बारामतीच्या TC college येथे भांडण झाले होते. गणेश वाघमोडे याच्यासोबत झालेल्या जुन्या भांडणाचा राग आरोपींच्या मनात होता. ते गणेशचा काटा काढण्याच्या मागावर होते. त्यामुळे दिनांक 21 ऑगस्ट रोजी सायंकाळी 5 वाजता आरोपी जयेश बाळासाहेब माने, शुभम गायकवाड, करण जाधव, अविश गरुड, सोमनाथ जाधव, भोल्या व त्याचे इतर साथीदार जळोची येथील काळ्या ओढ्याच्या पुलावर आले. त्यांनी गणेश वाघमोडे याला गाठले. आरोपींनी गणेशच्या डोक्यात, मानेवर व इतरत्र धारदार शस्त्राने वार करत त्याचा खून केला. गणेश हा एक महिन्यानंतर 18 वर्षांचा होणार होता. वाढदिवसाची तयारी म्हणून तो खरेदी करून घरी निघाला होता. मयत गणेश वाघमोडे याच्यावरही खून, मारामारी, आर्म ॲक्ट सारखे 4 गंभीर गुन्हे बारामती शहर पोलीस ठाण्यात दाखल होते. baramati MIDC परिसरात तो दहशत निर्माण करायचा तसेच अल्पवयीन मुलांना सोबत घेऊन गुन्हे करण्यासाठी टोळी निर्माण करत होता, अशी माहिती बारामती पोलिसांनी दिली आहे. गेल्या काही महिन्यांमध्ये बारामती येथे खून मारामारीचे प्रमाण वाढले आहे. त्यामुळे अशा प्रकारांना आळा बसण्यासाठी पोलिसांनी वेळीच पावले उचलणे गरजेचे बनले आहे. या घटनेचा अधिक तपास PSI Maskar करीत आहे. sahkarnamaसाठी अब्बास शेख, पुणे.